आषाढी एकादशीचे औचित्य साधून लक्ष्मीटेक परिसर साने गुरुजी वसाहत येथील जिज्ञासा विकास केंद्रातील बौद्धिकदृष्ट्या अक्षम असलेल्या मुलामुलींनी व त्यांच्या त्या शाळेतील सर्व शिक्षक तसेच कर्मचारी यांनी वृक्षदिंडी काढली. या वृक्षदिंडीत शाळेच्या संस्थापिका सौ यशिका दीक्षित तसेच शाळेचे सर्व कर्मचारी, शिक्षक, शिक्षिका आणि शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच ज्येष्ठ नागरिक संघातर्फे विनायक कुलकर्णी, सौ शैलजा धानोरकर, राजश्री सदावर्ते तसेच सौ विनय पारगावकर, सौ सुरेखा ढवळ या सर्व मंडळींनी या वृक्षदिंडीमध्ये भाग घेतला आणि यानंतर अभंग म्हणत वृक्षदिंडी या शाळेपासून लक्ष्मीटेक मंदिर येथे तिथल्या बागेमध्ये या सर्वांनी वृक्षारोपण केले आणि वृक्ष संवर्धनाचा त्यांना एक संदेश त्यांनी दिला. शाळेने हे वर्ष वसुंधरा संवर्धन असे जाहीर केलेले आहे आणि त्यानिमित्ताने प्रत्येक महिन्यामध्ये वृक्षारोपण करण्याचा संकल्प या शाळेतील कर्मचारी तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी घेतलेला आहे. आणि या शाळेमध्ये बौद्धिकदृष्ट्या विकलांग किंवा अक्षम अशी मुले शिकत असून त्या दृष्टीने येथील सर्व शिक्षक शिक्षिका यांनी भरपूर परिश्रम घेऊन या मुलांना शिकवण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर असं हे एक समाज सामा सामाजिक कार्य व समाजाच्या दृष्टीनं आदर्श ठरणारी ही जिज्ञासा विकास मंदिर ही शाळा आपल्या परिसरात आहे, याचा आम्हा सर्वांना अभिमान आहे. तर अशी ही वृक्षदिंडी आषाढी एकादशीनिमित्त या शाळेने काढलेली आहे.
कानडा राजा पंढरीचा पुढं. के टाकले भीमे काठी, मुखे टाकले वाराहिला भव सावयव वाराहिला.
भाव सावयव जणू की पुंडलिका. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा रा- हा चोखोबाची गुरे पुरंदराजा हा परमात्मा, पुरंदर हा परमात्मा वाली दामाजीचा का. वीर धनुर्धर वाकासाठी चक्र ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
नामदेव नामात रंगला, हरी पांडुरंग हरी पांडुरंग, संत तुका कीर्तनी रंगला.
का- कानडा राजा पंढरीचा पुढं. मुखे टाकले भीमे काठी, मुखे टाकले उभा राहिला भवसावयव.
उभा राहिला भवसावया जणू की पुंडलिका. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा चोखोबाची गुरे पुरंदराजा हा परमात्मा, पुरंदर हा परमात्मा वाली धामागीचा का राजा पंढरी. वीर धनुर्धर वाकासाठी चक्र ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. तुम्ही भारी सांगता, तुम्ही सांगा की जय. रामकृष्ण ज्ञानोबा माऊली म्हणा.
सुंदर ते ध्यान करकटवारी ठेवोनिया, करकटवारी ठेवोनिया, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, उभे विठेवरी सुंदर ते ध्यान. तुळशी हार गळा, तुळशी हार गळा, कासे पीतांबर, तुळशी हार गळा, कासे पीतांबर, आवडे निरंतर, आवडे निरंतर.
मग्न झालेले अधिकारी आमचे.
अशा पर प्रकारे हा आषाढीनिमित्त जिज्ञासा विकास मंदिरातर्फे वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला आणि यामध्ये सौ सुरेखा डवर, श्री विनायक कुलकर्णी, शैलजा धामणकर, राज्यश्री सदावर्ते, सौ स्मिता दीक्षित, अमर पारगावकर, अशोक चौगले आणि शाळेचे सर्व कर्मचारी, शिक्षक शिक्षिका यांनी सहभाग घेतला आणि खूप उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पडला आणि यामुळे इतरांना देखील वृक्ष संवर्धन आणि वसुंधरा संवर्धन याचा संदेश या शाळेने देऊन एक सामाजिक बांधिलकी जपण्याच्या उद्देशाने उत्तम असं कार्य केलेलं आहे आणि हा कार्यक्रम केलेला आहे. धन्यवाद.